नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट तुम्हाला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बुलढाणा. आवक आलेली चाळीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार रुपये, कमाल दर आहे चार हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे चार हजार एकशे पंचवीस रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे औसा, जिल्हा लातूर. आवक आलेली सहाशे तेवीस क्विंटल, किमान दर आहे तीन हजार सातशे एक, कमाल दर आहे चार हजार पाचशे एक, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे सदुसष्ट रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वरुड, जिल्हा अमरावती. आवक आलेले पंचवीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार तीनशे अकरा, कमाल आणि सर्वसाधारण दर तोच आहे म्हणजे चार हजार तीनशे अकरा रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेले नऊशे त्रेसष्ट क्विंटल, किमान दर आहे चार हजार दोनशे, कमाल दर आहे चार हजार चारशे, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे रुपये.